Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, हनुमंत आणि त्याची बायको पार्थ आणि काव्य यांना म्हणतात, तुम्ही खरंच नवरा बायको आहात का? तर तुम्हाला हे सिद्ध करावं लागेल. तेव्हा पार्थ म्हणतो, सिद्ध करावं लागेल म्हणजे काय करावं लागेल? हनुमंतची बायको पार्थला म्हणते, तुम्ही नवरा बायको आहात ना, मग एकमेकांना घास भरवा. असं म्हटल्यानंतर पार्थ खूप आनंदी होतो, हसू लागतो आणि काव्याकडे कटाक्ष टाकतो. काव्यसुद्धा त्याच्याकडे पाहत असते. तर हे दोघं आता एकमेकांना भरवून नवरा बायको असल्याचं सिद्ध करणार आहेत. इकडे आपण पाहत आहोत, नंदिनीने चोवीस तासांचं चॅलेंज घेतलं आहे. जर पूर्ण नाही केलं तर तिला घर सोडून जावं लागणार आहे. रम्या म्हणते, ही नंदिनी काय करणार आहे? तिच्या एक पाऊल पुढेच आपल्याला राहावं लागेल. वसुआत्या म्हणते, ही नंदिनी घराबाहेर जाणारच, हा माझा शब्द आहे, असं ती अतिशय कॉन्फिडेंटली बोललेली असते. तर नंदिनी चोवीस तासाच्या आत पुरावे कसे आणणार याचं टेन्शन जीवाला असतं. जीवा म्हणतो, अगं नंदिनी, तू पुरावे कसे आणणार आहेत? नंदिनी आता.